स्त्रीचं आरोग्य हे तिला येणाऱ्या मासिक पाळीच्या नियमिततेवरती आणि स्वास्थ्यावरती पूर्णतः अवलंबून असतं. त्यामुळे अतिशय महत्त्वाच्या पण तरीही तितक्याशा मोकळेपणाने न बोलल्या जाणाऱ्या ह्या विषयावरती आज आपण सखोल चर्चा करणार आहोत. तर नमस्ते, मी डॉक्टर संजीवनी आणि सगळ्यात पहिले मला तुम्हाला एक कळकळीची विनंती करायची, ती अशी की माझ्या घरी पूजाच आहे, एक धार्मिक विधी आहे आणि त्यात मला सहभागी व्हायचं आहे आणि त्यामुळे मला जी येऊ घातलेली पाळी आहे ती पुढे ढकलायची, त्याच्यासाठी म्हणून काही औषध मिळेल का किंवा मेडिकलवर जाऊन एखादी गोळी घेणं, ह्या सगळ्या गोष्टी जर तुम्ही करत असाल तर ती खूप मोठी चूक करताय, ती लगेच थांबवा. कारण आपलं शरीर जे आहे ते आपल्याला नेहमीच साथ देत असतं आणि अशा साथीदाराला आपण दगा नाही दिला पाहिजे, त्याच्या कामामध्ये आपण अडथळा नाही निर्माण केला पाहिजे. कारण मासिक पाळी येणं हे पूर्णतः हॉर्मोन्सच्या बॅलन्सवरती डिपेंड करतं. हा जो शरीराचा रिदम आहे, ही जी मासिक पाळीची सायकल आहे ती सुरळीत चालू राहणं आपल्या स्वास्थ्यासाठी खूप महत्त्वाचं असतं आणि म्हणून आपण अशी कोणतीही चूक कधीही करता कामा नये. आपण समजून घेऊया की मासिक पाळीशी रिलेटेड खूप कॉमन अशा काही ज्या शारीरिक कुरबुरी आहेत त्या पाच शारीरिक कुरबुरी नेमक्या कोणत्या. डिस्मेनोरिया म्हणजे पेनफुल मेन्सेस, पिरियड्स खूप पेनफुल असणं, पोटदुखी, पोट फुगलंय म्हणजे ब्लोटिंग झालंय असं वाटणं, क्रॅम्प्स येणं, डिस्कम्फर्ट फील होणं. इरेग्युलर मेन्सेस म्हणजे पाळीची अनियमितता, कधी लवकर तर कधी खूप उशिरा, कधी हेवी ब्लिडिंग तर कधी खूप लाईट पिरियड्स असं होत असणं. अमेनोरिया म्हणजे पाळी जेव्हा यायची तेव्हा ती येत नाही, ॲबसेंट पिरियड्स. मेन्स्ट्रुअल मायग्रेन्स म्हणजे पाळी आलेली असताना हेडेक ट्रिगर होणं, डोकं प्रचंड दुखणं. आणि पी एम एस म्हणजे प्री मेन्स्ट्रुअल सिंड्रोम, पाळी येण्याच्या जस्ट आधी अलीकडे खूप जास्त मूड स्विंग्स होणं, चिडचिड होणं, फटीग, क्रॅम्प्स, हेडेक ह्या सगळ्या गोष्टी म्हणजे पी एम एस. तर ह्या ज्या शारीरिक कुरबुरी ज्या मासिक पाळीशी संबंधित आहेत त्या नेमक्या का बरं होत असाव्यात? तर सगळ्यात महत्त्वाचं कारण असं की हॉर्मोनल इम्बॅलन्स. स्त्रीच्या शरीरामध्ये इस्ट्रोजन आणि प्रोजेस्ट्रॉन हे मुख्यत्वे दोन असे हॉर्मोन्स आहेत ज्यांचा बॅलन्स जर का असेल तर मासिक पाळी रेग्युलर नियमितपणे येते, पण त्यांचा बॅलन्स ढळला तर त्यांच्या इम्बॅलन्समुळे इरेग्युलर पिरियड्स उद्भवत असतात. तर स्त्रिया शारीरिक आणि मानसिक तणावाखाली आहेत तर एक्सेसिव्ह स्ट्रेसचा डायरेक्ट इफेक्ट पिरियड्सवरती होत असतो.
अचानक वेट गेन झालंय किंवा अचानक खूप जास्त वेट लॉस झालाय तर त्याच्यामुळे सुद्धा पाळी अनियमित होऊ शकते. काही मेडिकल कंडिशन जसं की थायरॉइड आणि पी सी ओ डी ह्याच्यामुळे पिरियड्स इरेग्युलर होतात. सगळ्यात पहिले प्रत्येक स्त्रीला स्वतःच्या शरीराविषयी, स्वतःच्या स्वास्थ्याविषयी जाणीव झाली पाहिजे. ती कशी होईल? जेव्हा आपण आपल्याकडे लक्ष देऊ तेव्हा. त्यामुळे दर महिन्याला कॅलेंडरवरती तुम्ही मार्क करत चला पाळी कधी आली येते, आणि जेव्हा पाळीमध्ये अनियमितता दिसेल किंवा आज जसं आपण व्हिडिओमध्ये समजून घेतलं अशा काही शारीरिक कुरबुरी वारंवार दिसत असतील तर तो जो तुमचा मेन्स्ट्रुअल पिरियडचा रेकॉर्ड आहे तो जेव्हा तुम्ही डॉक्टरला कन्सल्ट करता तेव्हा त्यांनासुद्धा अभ्यासासाठी खूप उपयुक्त ठरत असतो. त्यामुळे मेन्स्ट्रुअल रेकॉर्ड तुमच्याकडे असला पाहिजे. स्वतःच्या आरोग्यासाठी तीन अतिशय सोप्या स्टेप्स तुम्हाला घ्यायला पाहिजे. पहिलं म्हणजे सकस घरगुती आहार. दुसरं, स्वतःच्या शरीराला तीस मिनिटाची एक्सरसाइज, रेग्युलर नियमित व्यायाम. आणि तिसरी म्हणजे शांत निवांत सात ते आठ तासाची विश्रांती म्हणजे झोप. जेव्हा आपण झोपतो तेव्हा आपलं शरीर स्वतःला रिपेअर करत असतं, रिकवर करत असतं आणि हॉर्मोन्स स्वतःला नियमित आणि रेग्युलर बॅलन्समध्ये ठेवत असतात. त्याच्यामुळे ह्या विश्रांतीची आपल्या शरीराला खूप जास्त गरज असते. स्ट्रेसला मॅनेज करणं, तणाव प्रत्येकाला आहे, पण हा मानसिक तणाव आपण कशा पद्धतीने मॅनेज करतोय हे खूप महत्त्वाचं असतं. म्हणून डीप ब्रीदिंग, योगा, मेडिटेशन ह्याला पर्याय नाही आणि स्वतःच्या मनाला आनंद देणारे काही छंद आपण दररोज जोपासले पाहिजे. होमिओपॅथी हे एक असं शास्त्र आहे जे माणसाला व्यक्ती म्हणून बघतं. प्रत्येक व्यक्ती वेगळी, त्यामुळे वरवर पाहता जरी आजार सारखा दिसत असला तरी तो आजार मुळात निर्माण करणारं ताण, तणाव आणि स्ट्रेस फॅक्टर हे प्रत्येकाचे वेगळे असतात, ट्रिगर पॉईंट्स वेगळे असतात. त्यांना समजून घेऊन, त्या व्यक्तीच्या व्यक्तिमत्वाला समजून घेऊन जेव्हा एक प्रॉपर औषध दिलं जातं तेव्हा ती व्यक्ती पूर्णपणे बरी होत असते. म्हणून होमिओपॅथीचे उपचार पिरियड्सला रेग्युलर करण्यामध्ये खूप जास्त फायद्याचे ठरतात. आणि ह्यासाठी मी सांगेन की हॉर्मोनल इम्बॅलन्समध्ये बाहेरून हॉर्मोनल पिल्स खाऊन तात्पुरता टेकू देणं हा उपाय योग्य नाही आहे, तर होमिओपॅथिक उपचार करून इंटरनली बॅलन्स घडवून आणणं हे जास्त गरजेचं आहे. स्त्री जर का सुदृढ असेल तर तिचं अख्खं कुटुंब हे सुखी आणि संपन्न होऊ शकतं. म्हणून स्त्रीचं आरोग्य हे स्त्रीने आणि तिच्या कुटुंबातील प्रत्येक सदस्याने जपलं पाहिजे. तर ही व्हिडिओ महत्त्वाची आहे ना, आणि म्हणून तुम्ही तुमच्या प्रत्येक मैत्रिणीला ही व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.